नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, एक मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक ॲसेट म्हणजे आणि लायबिलिटी, ॲसेट लायबिलिटी याच्याबद्दल फरक आणि त्याचा पूर्णपणे एक त्याचा अर्थ समजून घेतलेला होता. तर या व्हिडिओमध्ये एक ॲसेट म्हणजे काय, एक मालमत्ता आणि ते एक ॲसेटचे प्रकार कोणकोणते आहेत आणि एक कोणत्या कोणत्या प्रकारची मालमत्ता असते मित्रांनो, हे व्हिडिओ म्हणजे हा कन्सेप्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, मी जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, व्हिडिओ लाईक करा, म्हणजे सहजासहजी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला कुठेतरी एक आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होईल. तर एक ॲसेट म्हणजे काय मित्रांनो, मालमत्ता. मग मालमत्ता वेगवेगळ्या प्रकारची असते, मग त्या मालमत्तेचे प्रकार कोणकोणते आहेत आणि एक मेन मालमत्तेचे प्रकार काय आहेत हे आपल्या मराठी माणसाला लक्षात येणं गरजेचं आहे मित्रांनो. नाहीतर मालमत्ता म्हणतो आपण कोणती कसली प्रॉपर्टी काय, ह्या गोष्टी मग ह्याचे काय वेगवेगळे डिवायडेशन होतं ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम एक चार प्रकार पडतात मित्रांनो एक मालमत्तेचे. मग त्या चार प्रकारात म्हणजे प्रत्येक मालमत्ता त्या चार प्रकारामध्ये गिनल्या जाते. तर त्यातला पहिला प्र पहिला प्रकार म्हणजे काय, एक Physical asset. Physical asset म्हणजे काय, एक स्थावर मालमत्ता म्हणजे स्थायी मालमत्ता. तर मित्रांनो, Physical asset म्हणजे काय, एक जी मालमत्ता ही आपल्या डोळ्याने दिसते किंवा जी मालमत्ता आपल्याला अशी समोर दिसते आणि ज्या मालमत्तेच्या समोर दिसून कुठेतरी एक व्हॅल्युएशन वाढतं त्याला आपण स्थायी स्थायी मालमत्ता असे म्हणतो किंवा एक Physical asset असं म्हणतो. मग Physical asset कोणकोणते आहेत मित्रांनो, जसं की आपण एक जमीन घेतो, आपल्याकडे एक मराठी माणसाचा पूर्णपणे एक जमीन घेण्यावर भरपूर कल असतोय. आपण जमीन घेतो किंवा एखादा प्लॉटिंग घेतो, गुंठा घेतो, हे काय असतात, किंवा आपण सोनं घेतो किंवा आपण चांदी घेतो. ओके, ही झाली एक फिजिकल मालमत्ता की जी मालमत्ता आपल्यासमोर डोळ्यांनी दिसते आणि पूर्णपणे ही मालमत्ता कुठेतरी एक आपल्या मराठी माणसाचा पूर्णपणे विश्वास असतो फिजिकल फिजिकल ॲसेटवर. कारण की माणसाला कसं आहे की आपली मराठी माणसं जमीन घेणं हे ह्याच्यावर पूर्णपणे कात ठेवतात, ह्या गोष्टी समोर दिसतात कुठेतरी ह्याची ही चालतं. ही पण मालमत्ता मित्रांनो म्हणजे एकदम चांगली आणि एक सेफ पद्धतीची आपल्या इकडं मानली जाते आणि आहे पण ती. ओके, आणि एक दुसरा मालमत्तेचा प्रकार बघायला गेलं तर तो असतो ते बिझनेस Business asset म्हणजे काय, एक व्यवसायातील मालमत्ता. म्हणजे आपण समजा मी एखादा धंदा टाकलाय, मग त्या धंद्यात लागणारं ऑफिस, त्या धंद्यात लागणारं मशिनरी किंवा त्या धंद्यात लागणारे कॉम्प्युटर्स, ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या बिझनेसमध्ये आपल्याला यूज करतात आणि त्या गोष्टीमुळे आपण कुठेतरी प्रॉफिट कमवतोय मी उदाहरणार्थ, तर त्याला कुठेतरी एक Business asset म्हणतात. म्हणजे आज समजा मी व्हिडिओ काढतोय, ह्या व्हिडिओत जे काही कॅमेरा किंवा वेगवेगळे एडिटर्स ह्या गोष्टी जे लागतात ते आपल्या कुठेतरी एक बिझनेस ॲसेटमध्ये, म्हणजे ही एक मालमत्ताच आहे माझ्यासाठी, पण एक वेगळ्या कॅटेगरीमध्ये गिनलं जाणारी मालमत्ता आहे, मग त्याला एक Business asset म्हणतात. मग ही पण मित्रांनो एक बिझनेस आपल्याला करण्यासाठी आपल्याला या बी गोष्टीची गरज असते आणि त्यामुळं माझ्यासाठी या गोष्टी आहेत, या माझ्यासाठी कुठेतरी बेनिफिट करून देतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी माझ्यासाठी म्हणजे मालमत्ताच बिझनेसमधील मालमत्ता असते. ओके, हा झाला एक दुसरा मालमत्तेचा विषय.
मग दुसरा कन्सेप्ट आहे. तिसरा म्हणजे तिसरा एक ॲसेट असतं मित्रांनो, ते असतं ती Intangible asset. Intangible म्हणजे काय की न दिसणार. इंटँजेबलचा अर्थ होतो मराठी न दिसणार. मग Intangible asset म्हणजे काय की जी मालमत्ता किंवा जी प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला समोर दिसत नाही परंतु ती प्रॉपर्टी असते, त्याला आपण Intangible asset म्हणतो. म्हणजे लक्षात येत आहे किंवा आपल्याला एक प्रॉपर्टी, मग ह्याचं जर उदाहरणार्थ बघायला गेलं तर एखादा आता ही माझा यूट्यूब चॅनल आहे, ही यूट्यूब चॅनल हा माझ्यासाठी एक Intangible asset आहे. ओके, किंवा मी एखादा व्हिडिओ बनवतोय, मग ज्या काय म्हणजे एखादा आता तुमचा आपण एक मोबाईलवर एवढं ऑन ऑनलाईन सगळं ट्रान्झॅक्शन करतो किंवा सगळ्या गोष्टी करतो, मग त्या गोष्टी दिसत नाहीत परंतु ती प्रॉपर्टी असते पण इंटँजेबल असते. मग उदाहरणार्थ आपला यूट्यूबचा व्हिडिओ किंवा एखाद्या माझी एक कंपनी, समजा उदाहरणार्थ आपलं Dr more share market ही जी कंपनी आहे ही कंपनी एक Intangible asset आहे. म्हणजे कंपनीचं रजिस्ट्रेशन आहे, कंपनीचं सगळं डॉक्युमेंटेशन, सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर आहेत. मग ह्या गोष्टी कुठं प्रॉपर फक्त डॉक्युमेंटवर आहेत, म्हणून ह्या गोष्टी दिसत नाहीत परंतु प्रॉपर्टी आहे, मग याला आपण Intangible asset म्हणतो. तिसरा प्रकार झाला मित्रांनो. आणि एक चौथा प्रकार जो आहे तो असतो तो Financial asset. Financial asset म्हणजे काय की एक आर्थिक मालमत्ता. फायनान्स म्हणजे काय, फायनान्शियल म्हणजे एक आर्थिक. मग Financial asset म्हणजे काय मित्रांनो की जी जी मालमत्ता आपल्याला पूर्णपणे एक पैशाच्या स्वरूपात असते त्याला आपण Financial asset म्हणतो. आपल्या मराठी माणसं बऱ्यापैकी एक Financial asset त्याच्यावर बी बऱ्यापैकी विश्वास ठेवतात. म्हणजे काय, किंवा समजा माझ्याकडं एक लाख रुपयाची कॅश सेव्हिंग आहे, मग ही झाली माझ्यासाठी Financial asset. किंवा किंवा माझ्याकडं स्टॉक मार्केटमध्ये एक investment आहे, उदाहरणार्थ माझी माझ्याकडे उदाहरणार्थ मी स्टॉक मार्केटमध्ये दहा दहा हजार गुंतवले, ही माझ्यासाठी झाली फायनान्शियल Financial asset. किंवा मी माझी एफ डी केली बँकमध्ये, ही बँकमध्ये बँकमधील एफ डी ही सुद्धा माझी Financial asset झालं. किंवा माझी म्युच्युअल फंडमध्ये investment आहे उदाहरणार्थ, तर ही झाली माझी Financial asset. मग मित्रांनो हे जे काही मालमत्तेचे वेगवेगळे चार प्रकार पडतात, कोणते? पहिलं म्हणजे physical asset, intangible asset, business asset आणि Business asset आणि Financial asset. या चार जे ॲसेट आहेत म्हणजे चार जे प्रकारचे मालमत्ता आहेत, ह्या मालमत्ता कुठेतरी मित्रांनो लक्षात येणं गरजेचं आहे. ह्यांच्या वेगवेगळ्या कॅटेगरी लक्षात येणं गरजेचं आहे. असं काही असं काही नाही मित्रांनो, ही पूर्णपणे आपलं एक डिजिटल युग आहे. आपण पूर्णपणे म्हणतात की ती डिजिटल इंडिया आपलं, मग ही डिजिटल इंडिया जी आहे ती वेगवेगळ्या Intangible asset किंवा Financial asset किंवा Business asset या याही जे काही ॲसेट आहेत यांची बऱ्यापैकी व्हॅल्युएशन आहे मित्रांनो. आपला मराठी माणूस पूर्णपणे पूर्णपणे फिजिकल ॲसेटवर डिपेंड असतो, म्हणजे म्हणजे स्थायी स्थायी प्रॉपर्टीवर. परंतु जर तुम्हाला जर एक स्मार्टली कुठेतरी आयुष्यात म्हणजे ग्रो जर करायचं असेल तर तुम्हाला ती फिजिकल ॲसेट सोबत त्या बाकीच्याही ॲसेट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कंट्रीब्युशन करणं गरजेचं आहे. मग बाकीचं जर ॲसेटमध्ये जर तुम्ही जर कंट्रीब्युशन केलं तर तुम्ही कुठेतरी स्मार्टली ग्रो करणार आहेत, कारण की आपण फिजिकल ॲसेट बघतो. एक ॲज कम बाकीचं जर कम्पेअर करायला गेलं तुम्ही फिजिकल ॲसेटची जर फायनान्शियल ॲसेटसोबत जर कम्पेअर केलं, म्हणजे एक आपण जमीन आणि एका बाजूला असणारी कंपनीमध्ये investment म्हणजे किंवा शेअर्स, तर एक जमिनीपेक्षा चांगल्या कंपनीत असणारी investment ही मित्रांनो आपल्याला लॉंग टर्ममध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा देते. त्याच्यामुळं ही एक Physical asset आहे, जमीन म्हणजे जे आपल्याला डोळ्यांनी दिसते. परंतु एक शेअरमधली investment ही एक इनटेंजेबल किंवा Financial asset आहे, हे आपल्याला दिसत नाही, परंतु ती ॲसेट आहे. असा याचा अर्थ असा नाही किंवा तुमची प्रॉपर्टी, तुमची सगळी जमीन दिसती म्हणजे तुमची प्रॉपर्टी किंवा ही, असं काही नाही मित्रांनो. या चार कॅटेगरी मी मित्रांनो आपल्याला जो व्हिडिओ बनवला आहे ह्या गोष्टी तुम्हाला चारीच्या चारी जर गोष्टी लक्षात आल्या तर तुम्हाला कुठेतरी एक पैशा पाण्याचं सायन्स लक्षात येईल, कुठेतरी त्याच्या मागचं लॉजिक, त्याच्या मागचं मानसशास्त्र लक्षात येईल. या चारही गोष्टी मित्रांनो तुम्ही पाठांतर करा, तुमच्या तुमच्या फायनान्शियल करिअरमध्ये या गोष्टीवर वेगवेगळ्या ठिकाणी फोकस करा. एकाच ठिकाणी तुमचं एक श्रीमंतीकडे जर आपल्याला मराठी माणसाला जर मार्ग म्हणजे श्रीमंतीचा जर मार्ग पाहिजे असेल तर आपल्याला मल्टिपल इन्कम सोर्स पाहिजेत. मल्टिपल इन्कम सोर्सेसवर आपल्याला डिपेंड राहावं लागणार आहे. तुम्ही एकच व्यवसाय करून किंवा एकाच धंदा करून इतक्या फास्ट रॅपिडली ग्रोथ होऊ शकत नाही. तर तुमचे जर मल्टिपल इन्कम सोर्स असतील तर तुमचे आर्थिक आर्थिक यश ही जरा थोडं त्याचा जे स्पीड आहे तो स्पीड भरपूर पटीने वाढू शकतो आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती होऊ शकते. त्यासाठी मी एक यूट्यूब चॅनल काढलेला आहे की आपल्या मराठी माणसाला एक आर्थिक साक्षरता मिळावी. तर जर काही अडचणी वाटल्या तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रांनाही स्टॉक मार्केटच्या बाबतीत आणि या बाकीच्या गोष्टी बाबतीत नॉलेज मिळावं म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चालेल, धन्यवाद. Thank you.